रावेर लोकसभा मतदारसंघानंतर उत्तर महाराष्ट्रातला दुसरा महत्वाचा मतदारसंघ jalgaon loksabha मतदारसंघ. उमेदवार बदलला इथला, उन्मेष पाटील इथला खासदार होते, त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही, त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली. उन्मेष पाटील नाराज झाले, उद्धव ठाकरेंना भेटले आणि मग उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडनं करण पवार, जे उन्मेष पाटील यांचे निकटवर्तीय मानले जातात, तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे वाघ विरुद्ध पवार अशी ही लढत.
नाही, मला कल्पना नाही.
ओके, स्मिता वाघ की
स्मिता वाघ, कारण मागच्याच वेळेला निवडणुकीत त्यांना तिकीट जाहीर झालं होतं, पण काही घटनांमुळे त्यांनी उमेदवारी अर्ज भरला नाही.
हम्म ओके.
पण अर्थात इथे मी शिवसेनेच्या संजय राऊतांचं निश्चित कौतुक करीन की जो मतदारसंघ पूर्णपणे भाजपवाला आहे तिथे त्यांनी उत्तम उमेदवार दिला, पण स्मिता वाघच निवडून.
हम्म ओके, स्मिता वाघ. ओके, स्मिता वाघ की स्मिता वाघ दोन.
स्मिता वाघ. स्मिता वाघ.
लढत अटीतटीची आहे, पण स्मिता वाघ येतील निवडून.
ओके, तीन.
इकडे मला असं वाटतं स्मिता वाघ यांना एज एज आहे, पण करण पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प- पक्षातले सर्व खा आमदार तिथनं गेले तरी तिकडे आपले मतं टिकून ठेवण्यासाठी जी लढत दिली आहे ती खरंच खूप चांगली आहे.
हम्म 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 हम्म
आणि मला असं वाटतं की स्मिता वाघ हे खूप मोठ्या फरकाने येतील असं नाही, ते पाच पर्सेंटच्या आत त्यांची मार्जिन असेल आणि तेवढ्या मताधिक्याने ते निवडून येतील असं मला वाटतं.
ओके, स्मिता वाघ चार.
मला वाटतं की इथं करण पवार यांनी खूप चांगली लढत दिली, अपेक्षेपेक्षा दिली, कारण की उमेदवार असा अचानक मिळणं, परत इकडून तिकडून उडी मारणं, असे सगळे, तरी तरीसुद्धा स्मिता वाघ इथे प्लसमध्ये राहतील असं दिसतं.
हम्म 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 स्मिता वाघ पाच.
भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट का बदललं हा हेच मला कोड आहे.
हम्म
मागच्या वेळेला चार लाख अकरा हजारांनी निवडून आलेल्या माणसाचं काम चांगलं होतं, तरी भाजपने तिकीट बदललं.
हम्म हम्म
उन्मेष पाटलांनी बंडखोरी केली, पण स्वतः तिकीट न घेता करण पवारांना दिलं.
हम्म
लढाई चुरशीची झाली, पण मला वाटतं स्मिता वाघ काठावर निघून जातील.
ओके, स्मिता वाघ यांना आघाडी, करण पवार यांना पिछाडी. jalgaon loksabha मतदारसंघाचं चित्र काहीच स्पष्ट होताना दिसते. पुढचा उत्तर महाराष्ट्रामधला लोकसभा मतदारसंघ.